उरण तालुक्यातील दिघोडे गावातील एका टपरीवर उघड्यावरील शोरमा हा खाद्यपदार्थ खाल्ल्याने अनेकांना पोटात मळमळणे, दुखणे, उलट्या, जुलाब सारखं वाटत असल्याने पनवेल येथील गुणे रुग्णालयात आठ रुग्ण उपचार घेण्यासाठी दाखल झाले आहेत. तसेच मंगळवारी दिनांक एकतीस रोजी एका शोरमा बाधित रुग्णाला रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. सध्या त्या रुग्णांची प्रकृती चांगली असली तरी नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांना संबंधित प्रशासन परवानगी देताच कशी, असा सवाल डॉक्टर गिरीश गुणे यांनी उपस्थित करून लहान मुलांनी, नागरिकांनी उघड्यावरील अन्नपदार्थ खाऊ नयेत असे आवाहनही डॉक्टर गिरीश गुणे यांनी केले आहे. दिघोडे बस स्थानकाजवळील उघड्यावर विकला जाणारा शोरमा हा खाद्यपदार्थ खाल्ल्याने दिघोडे व इतर गावातील एकूण एक्केचाळीस जणांना विषबाधा, फूड पॉयझन झाल्याची घटना शनिवारी दिनांक एकोणतीस रोजी घडली होती. सदर रुग्णांनी तातडीने चिरनेर गावातील रवी क्लिनिक रुग्णालय गाठून रुग्णालयातील डॉक्टर प्रकाश मेहता यांच्याकडून प्रथमोपचार करून घेतले. त्यातील काही रुग्णांना उलट्या, जुलाब, इतर आजार उद्भवताच त्या रुग्णांनी पनवेल येथील गुणे रुग्णालयात, कोपरोली येथील सिद्धिविनायक रुग्णालयात आणि उरण येथील पालवी रुग्णालयात तसेच इतर खासगी रुग्णालयात उपचार घेण्यासाठी धाव घेतली. या घटनेचे वृत्त वाऱ्यासारखे पसरताच नागरिकांमध्ये घबराटाचे वातावरण निर्माण झाले. तर शासकीय आरोग्य विभागाने तातडीने यावर ठोस उपाययोजना करण्यासाठी तसेच शोरमा बाधित रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी गावागावात रुग्णांची तपासणी सुरू केल्याची माहिती तालुका आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. एकंदरीत doctor Prakash Mehta, doctor Girish Gune, doctor Siddharam Avanti Patil, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र इटकरे तसेच परिचारिका कर्मचारी यांच्या सतर्कतेमुळे शोरमा बाधित रुग्णांचे प्राण वाचले असले तरी अन्न व औषध विभाग प्रशासन, पोलीस यंत्रणा यांनी उरण तालुक्याकडे दुर्लक्ष न करता नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या उरण शहर व तालुक्यातील गावागावातील नाक्यांवर राजरोसपणे उघड्यावर विक्री करणाऱ्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
अ, सर, काय सांगाल की उघड्यावर अन्नपदार्थ खाऊ नये यासाठी आपण अ, नागरिकांना आव्हान केलं आहे की ह्याच्यामध्ये काय कारण आहे आणि जो उरणला पडलेला प घडलेला प्रकार आहे तो आपल्या इथेही दाखल झाले मुलं किंवा अ, इतर नागरिक आहेत, त्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकाल?
हां, नमस्कार सुजाण नागरिकांनो. उघड्यावरील अन्नपदार्थ ज्याच्यावर रस्त्यावरील धूळ बसेल किंवा माश्या येतील किंवा काही कारणाने हे अन्नपदार्थ दूषित होतील आणि त्यातनं इन्फेक्शन होईल अशा स्वरूपाची जेव्हा शक्यता असते तेव्हा हे सर्व उघड्यावरील अन्नपदार्थ न खाणं चांगलं होईल. कारण जेव्हा आपण असे उघड्यावरील अन्नपदार्थ खाता किंवा जिथं स्वच्छता नाही किंवा जिथं आजूबाजूला कचरा पडलेला आहे, घाण आहे किंवा आरोग्याच्या दृष्टीने व्यवस्थित काळजी घेतली नाही, अशा ठिकाणी जेव्हा आपण काही खाल तेव्हा त्यातनं जंतुसंसर्ग होऊन आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. त्यातला सर्वात मोठा आजार म्हणजे गॅस्ट्रोएंटरायटिस किंवा उलट्या जुलाब होणं, जे आता अशी होऊन विज्ञानाच्या इथं मुलांना विषबाधासारखं झालं आणि नऊ रुग्ण माझ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि इतर ठिकाणी देखील अनेक जण असे ॲडमिट आहेत. तर त्यातला महत्त्वाचा भाग आहे की उलट्या जुलाब होणं, पोट दुखणं, ताप येणं, पण त्याचबरोबर कावीळ होऊ शकते, त्याचबरोबर हगवण होऊ शकते, टायफॉईडचा आजार होऊ शकतो, वेगळ्या स्वरूपाच्या इन्फेक्शन्स आतड्यामध्ये झाल्यामुळे शरीराला आजार होऊ शकतात. ठीक आहे, ही सगळी मुलं आता बरी होऊन घरी जातील दोन दिवसात, पण दरवेळेला तुम्ही बरेच व्हाल असं नाही किंवा कधीकधी बरं व्हायला जास्त काळ काळ लागू शकतो. म्हणून सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की जेव्हा तुम्ही बाहेर खाल तेव्हा काळजीपूर्वक राहा. उघड्यावरील अन्नपदार्थ ज्याच्यावर धूळ बसते, माशा बसत आहेत किंवा आजूबाजूला घाण आहे किंवा ज्याच्यात स्वच्छता पाळली जात नाही, आरोग्याचे निकष दे ठेवले जात नाहीत, अशा ठिकाणी खाणं टाळा. उघड्यावरील जे शिजवलेलं अन्न नाही असं तर खाणं पूर्णपणे टाळा. म्हणजे अशा स्वरूपाची इन्फेक्शन्स किंवा जंतुसंसर्ग तुम्हाला होणार नाही आणि आरोग्याच्या दृष्टीने, तुमचं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टीने हे अत्यंत महत्त्वाचं असं ठरेल. जे काही त्यांनी आता खाल्लं ह्या जणा लोकांनी, त्याच्यामध्ये काहीतरी असं मांस असणार ज्याच्यातनं इन्फेक्शन झालं. मग ते मांस कमी प्रतीचं असेल किंवा एखादे खराब झालेलं असेल किंवा त्याचं स्टोरेज किंवा त्याचं जे साठवण आहे ती न नीट न केल्यामुळं, ते जुनं असल्यामुळं त्याच्यात जंतुसंसर्ग निर्माण झाला असेल किंवा करायच्या प्रक्रियेमध्ये पाणी चांगलं वापरलं गेलं नसेल, वेगळ्या ठिकाणून इन्फेक्शन होऊ शकतं. धन्यवाद.
Bureau report Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.